हिरव्या मुगाची काय उसळच खाता का मंडळी? चला तुम्ही ही पौष्टिक रेसिपी करून बघा. तुमच्या शरीरातील हाडं, लहान मुलं असो या मोठ्यांसाठी इतका पौष्टिक तुम्ही हा शिरा म्हणा, हलवा म्हणा, तुम्ही एकदा ट्राय करून बघा बरं. इन्स्टंट बनतो, तुम्हाला ना मूग भिजवायची गरज आहे, फक्त तुम्हाला 5 मिनिटाच्या आत तुम्हाला हा पौष्टिक शिरा तुम्ही तयार करू शकता. जर तुम्ही एकदा एकदा खाल्ला किंवा केल्यानंतर तुम्ही सुद्धा मला म्हणणार तो आधी का नाही सांगितलं. चला या पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. ते साफ करून घ्यायचे, छोटे मोठे खडे वगैरे असले तर. याला भिजवायचं वगैरे काही नाही, एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आधी धुवून घ्यायचं आहे. पुसायचं सुद्धा काही टेन्शन नाही आहे तुम्हाला, फक्त थोडं पाणी निथरून घेऊया आणि पुढच्या स्टेपला सुरुवात करूया. त्यानंतर गॅसवरती तर कढाई ठेवलेली आहे. कढाई गरम झाली की हे आपण स्वच्छ साफ करून घेतलेले मूग आहे ना याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता मूग आहे ना आपण थोडेसे भाजून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण याच्या मिक्सरची मध्ये टाकून पावडर तयार करू ना तर पटकन पावडर तयार होते आणि जो वरची घाण असते ना मुगाची ती पण अशा प्रकारे निघून जाते. मग शरीरातील रक्ताचं प्रमाणसुद्धा तुमच्या कमी होणार नाही. प्रोटीन, कॅल्शियम सर्व गुण आहेत या मुगामध्ये, तुम्हाला एक्स्ट्रा नॉलेज द्यायची सुद्धा गरज नाही आहे. आता या मुगामध्ये जे एक्स्ट्रा आपण धुवून घेतलेलं पाणी आहे ना ते निघून जाईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटातच हे भाजलं आणि तुम्ही बघू शकता आपले मूग एकदम कुरकुरीत म्हणजे पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे. आता आहे ना मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थोडं थंड करून घेऊया, मगच याला मिक्सरमध्ये टाका, गरम गरम करू नका. आणि चवीला तर इतकं छान लागणार आहे ना, खूपच आवडेल तुम्हाला. तुम्ही नाश्ता किंवा एखादा गोड पदार्थ जरी करायचा ठरला ना तरी तुम्ही हा पौष्टिक शिरा बनवणार. आता बघा याला मिक्सरमध्ये टाकून आणि त्याची अशी भरड तयार करून घेतलेली आहे. सो जास्तही पावडर नाही, आपला सेम बारीक रवा असतो ना, तुम्ही त्या पद्धतीने करा. आता ही प्लेट साईडला ठेवू. आता तेच परत मिक्सरचं जार घ्यायचं आहे. मिक्सरचं जार घेताना थोडं स्वच्छ घ्या, आधी मिरची लसूण वगैरे दळलेलं नसावं. त्यानंतर थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, फ्लेवरसाठी इलायची घेतलेली आहे, थोडे काजू आणि बदाम. तुम्ही इथं ना काजू बदाम किंवा तुम्हाला अजून काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, किंवा तुमच्याकडे नसतील तर एखादं ड्रायफ्रूट तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे. पण इलायची मात्र नक्की टाका, खूप छान त्याला फ्लेवर उतरतो. तुम्ही त्याऐवजी ना जायफळची पावडर टाकली तरी चालणार आहे. आता हे बघा याच्या मिक्सरमध्ये टाकून अशा पद्धतीने हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता या रेसिपीला गोड बनवण्यासाठी मी सारख्याच ज्या वाटीने डाळ घेतली होती ना मूग, त्याच्याच सारख्याच वाटीने मी इथं गूळ घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी साखर पण घेऊ शकतात किंवा मार्केटमध्ये साखरची पावडर भेटते ना, तुम्ही ती घेतली तरी चालणार आहे. आता इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे ना, त्यासाठी 2 वाटी इथं पाणी घ्यायचं आहे आणि याला आहे ना मिक्स करून गॅसवरती ठेवून घेऊया. गुळाला आहे ना पाण्यामध्ये फक्त वितळून घ्यायचं आहे, पाक वगैरे अजिबात काहीच करायचं नाही आहे. हे बघा गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे वितळून गेला की इथं मी गॅस बंद करते आणि हे पातेलं साईडला ठेवते. परत त्याच गॅसवरती तीच कढाई ठेवायची.
2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा तुम्हाला पाहिजे तेवढं कमी जास्तसुद्धा करू शकता. तुम्हाला जर तूप नसेल वापरायचं तर तुम्ही तेल वापरलं तरी चालणार आहे. आणि जर तुम्ही तेल घेतलं ना हे बनवण्यासाठी तर तेल थोडं स्वच्छ घ्या, म्हणजे टेस्ट बिघडणार नाही. एखादा पदार्थ बनवलेलं तेल अजिबात वापरू नका. आता हे तूप वितळून झाल्यावरती मी याच्यामध्ये हे बारीक करून घेतलेली मुगाची पावडर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं त्याला रोस्ट करून घेऊया. थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत करून घ्यायची आहे, म्हणजे आपला आहे ना पदार्थ अजून सुंदर छान टेस्टी बनतो. थोडासा ना याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे खोबरे आणि ड्रायफ्रूटची पावडर होती ना ती पण याच्यामध्ये तुम्ही ओतून घ्या. जर तुम्हाला अजून याला अजून हेल्दी जर बनवायचं असेल तर तुम्ही याला डिंकची पावडर भेटते ना, किंवा डिंक जर तुमच्याकडे असेल तर त्याची पावडर करून पण टाकू शकता. पण आता सर्व गोष्टी सर्वांकडे अवेलेबल नसतात, म्हणून मी तर कमीच वस्तूंपासून बनवलेला आहे. आता याचा कलर आणि हे छान खमंग भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर जे गुळाचं पाणी होतं ना ते गाळून मग टाकायचं आहे. कधी कधी ना गुळामध्ये घाण असते आणि ते गाळून झाल्यावरती लो गॅसवरतीच टाकायचं आणि किंवा थोडं थोडं करून मगच गुळाचं पाणी टाका, नाहीतर ना गुटळ्या व्हायची शक्यता असते. आता याला ना मिक्स करून घेऊया आणि लो गॅसवरतीच करा. हाय गॅसवरती ना खूप सारा गुटळ्या होता आणि ते पूर्ण तुमचं पीठ बिघडून जाईल, म्हणून आहे ना लो गॅसवरती ही प्रोसिजर करायची आहे. आणि ही आपण जेव्हा भाजला ना तुपामध्ये ते तुम्ही मीडियम गॅसवरती करू शकता. आणि टेस्ट तर इतका भारी येतोय ना, इलायचीमुळे ना खूप छान त्याला फ्लेवर येतो. तुम्ही जायफळची पावडरसुद्धा टाका, म्हणजे अजून थोडी छान लागेल. थोडंसं तूप सोडायला लागलेलं होतं ना तोपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे आणि एकदम मऊ सटक झालेलं आहे. तुम्ही याला या स्टेजला पण सर्व करू शकता किंवा तुम्हाला अजून थोडंसं घट्टसर हवं असेल तर तुम्ही अजून याला थोडं एखाद 2 मिनटं लो गॅसवरती परतून घ्या. मला तर असंच आवडतं खायला, म्हणून मी असं त्याला सर्व करते. आणि मी सांगते, माझ्या घरातल्या दोघीही मुलींनी आवडीने खाल्लं, खूप छान लागलं. त्यांना कळलंसुद्धा नाही की हे मुगापासून बनवलेलं आहे. ते नेहमी खातातच, मी त्यांना सांगत पण नाही, पण ते खूप आवडीने खातात. हे बघा, आपला टेस्टी आणि सुंदर असा मुगाचा हलवा रवा छान बनलेला आहे. तुमच्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, तर नक्की मैत्रिणींनो घरातल्यांना किंवा तुम्हीसुद्धा नक्की करून खा. वरून परत थोडंसं तूप वाटलं तर तुम्ही टाकू शकता आणि आपला हा गरमागरम सर्व करायचा आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया एक अशाच नवीन रेसिपीसोबत. प्लीज तुम्हाला जराही माझा व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खाप्या मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि हेल्थी रेसिपी खात राहा. इन्स्टाला जर फॉलो केलं नसेल तर तुम्ही तिथे पण जाऊन मला फॉलो करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे.